तुम्ही या नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा करायचे त्यांची मागणी रास्ता आहे त्याला कुणी ट्रेनिंग करीत नाही मुंबईत मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चा मुख्यमंत्र्यांसाठी दिलं झालं म्हणून काय झालं मतमान ना नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं आम्ही नाही मान्य केलं त्याच्या अगोदरच मी जेव्हा येत होते ना जरा पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पोचतील आणि पाठवून देतील मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले म्हणूनच यास दाखवून दिले आम्ही एवढीच इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहत अरे मी सगळ्यांबरोबरच नाही ना तुम्हाला वाटतंय रे तु, बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटते महत्वाचं आहे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का साथ मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत सहभागी झालेला आम आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगी पाटलांशी बोलन मी काय बोलायचं ते कळलं तुम्ही अशी का मध्यस्थी करत नाही की जर तुम्हाला त्यांच्याशी बरोबर काल तुम्ही एक भूमिका आणि त्यांची नाटला माझा आता दौरा आहे तिथे जालना ते उद्यापासून उद्या चला तुळजापूरला सोलापूर पश्चिम महाराष्ट्र तुळजापूरला उद्या संध्याकाळी तुळजापूर मध्ये ते जरा दे त्यांचा त्यांच्याशी बोलून घेतो सांगतो काय बोलायचं काय बोलायचं अडचण आंदोलन सक्सेस केले आहे त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवार सरकारचं कामच आहे ती कुठलंही सरकार जिद्या पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहो आणि ठामपणानं राह आमची एवढीच मुंबई आमची पन्नास टक्केच्यातून मागणी आहे परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहिती आहे सगळं माहिती आहे ना त्यांनीच केलं आहे बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना हे का केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच चर्चा नाही हे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंडाला पानं पुढणार आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथे कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीसा ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय <coughs> जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा तर सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना ते सांगा वाटते विधानसभेला होणार असं त्यांना वाटत वाटते ना त्याच्यासाठी सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात मग बाकी ते ओबीसीला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये काय मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं काय याच्यात मार्ग नाही तो तर काढू आपण आजपर्यंत काय झालं नसेल साहेब आमचं एवढं मला जर समजा तुम्ही विचाराल राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार बरोबर कि तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही ते। मला त्याच्याशी देणं घेणं समजलं माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचं आहे तुम्हाला असं वाटतंय का मला लढा चालू सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोल शेवट शेवटचा एक प्रश्न आहे तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिका तुम्ही माझ्यावरती हा दबाव नकार टाकू नाही नाही बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत